नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. पंधरा जून रोजी इंदोरीमधील कुंडमळा या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे आणि या ठिकाणी असलेला साकव पूल वाहून गेला आणि त्याच्यामध्ये एकावन्न जण जखमी झालेले आहेत, तर चार जण मृत्युमुखी त्या ठिकाणी पडलेले आहेत. तर आज आपण आहे अथर्व हॉस्पिटलमध्ये. या ठिकाणी अ, त्या घटनेचे साक्षीदार आहेत, ते आपल्या सोबत आहेत. तर नक्की ती घटना कशा प्रकारे घडली तर आपण जाणून घेऊया नक्की त्यांच्याकडूनच. अ, सर, काय सांगाल, त्या दिवशी तुम्ही तिथे होते कुंडमळ्यावर, काय घडलं नक्की?
त्या दिवशी सर्व पर्यटक हे तिथे अ, बघायला आलेले होते की जे पाण्याचा पाऊस वगैरे झालेला होता त्यामुळे पाणी भरपूर प्रमाणात होते. तर सर्वांची गर्दी ही त्या पुलावरती झाली असल्यामुळे तो पूल कोसळला, कारण त्याच्यावरती येणाऱ्या बाईक्स त्याच्यामुळे रस्ता बंद झाला आणि जे प- पर्यटक होते त्यांना रस्ता क्रॉस करून जाता नाही आले. त्याच्यामुळे पुलावरती वजन जास्त झाले आणि पूल खाली कोसळला.
तर त्यावेळेस नक्की पुलावर किती जण असतील अंदाजे?
सत्तर ऐंशी लोकांपेक्षा जास्त होते.
तर आता तुमची काय अपेक्षा आहे?
सध्या आमची एकच रिक्वेस्ट आहे की आमच्यासारखे जे दुखापती झालेले पर्सन आहेत, कारण आम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये कामं करतो, तर आम्हाला आता दोन महिने बेड रेस्ट सांगितले आहे. तर दोन महिन्यासाठी आमची फॅमिलीवर आम्ही डिपेंड्स आहे, म्हणजे आमच्यावरती डिपेंड्स आमची फॅमिली आहे. तर त्यांना पण काहीतरी आर्थिक मदत म्हणून मिळाली तर आम्हाला दोन महिने आमचे काढता येते. अदरवाईज आमच्याकडे दुसरं ऑप्शन काय आहे?
तर आता पाऊस चालू झालेला आहे आपण पाहतोय आणि अशा दुर्घटना घडत असतात, तर तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
कुठेही पर्यटन स्थळी जाताना वेळी एकदा शहानिशा करून घ्यावी की तिथं आजूबाजूला कुठली अशी घटना होण्यास किंवा व्हायच- होण्याच्या अगोदर जर काही प्रिकॉशन घेता येत असतील तर ती नक्की घ्यावी.
अ, सर, तुम्ही ज्यावेळेस इथे आ- तो अपघात झाला त्यावेळेस नक्की काय त्या ठिकाणची सिच्युएशन कशी होती त्यावेळेस?
सिच्युएशन सांगता येणार नाही अशी की, कारण की ती एकदम सेकंदामध्ये काहीतरी सेकंदामध्येच पूल खाली कोसळला. आम्हाला दिसला की तो खाली पडत आहे, परंतु आम्ही त्यावेळेस काहीच करू शकलो नाही आणि डायरेक्टली खाली पडल्यानंतर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आमची धावपळ चालू होती.
अ, नक्कीच सर, अशा घटना घडत असतात, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पर्यटकांनी देखील ज्या ठिकाणी आपण जातोय त्या ग- ठिकाणाची शहानिशा करून तुम्ही आपल्या जीवाला सांभाळून त्या ठिकाणी पर्यटन करावे अशीच अ, आपण अ, सतर्क महाराष्ट्र या चॅनल कडून अपेक्षा व्यक्त करतो. नाव आपल्याला काय सांगा?
अ, माझं नाव बादल. प्रॉपर मी रामटेकला राहतो. इथं इथं मी चाकणला राहतो आणि आम्ही अ, दुपारून बारा बाराच्या दरम्यान आम्ही तिथं गेलेलो. आमचं फिरणं वगैरे सर्व झालंय. आम्ही जेव्हा रिटर्न जात होतो, आम्ही आमचं रूमकडे वापस जात होतो, त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही पुलावरती चढलोय तर नेमकं तिथं बाईक्स आल्या होत्या. त्या बाईकना इकडनं पण जायला रस्ता नव्हता आणि तिकडनं पण जायला रस्ता, फक्त एक बाईक तिथनं जात होती, पास होऊ शकत होती. पण ते बाईकवाले नाही, तू मागं घे, तू मागं घे, असं क- असं करता करता इथं एकदम गर्दी झाली. गर्दी झाल्यामुळं त्या पुलावरती इतके लोक झाले, कमसे कम सत्तर ते ऐंशी लोक तिथं जमा होऊन गेले एकाच ठिकाणी. तर तो टोल काही सांभाळला नाही आणि पूल सेकंदामध्येच तो खाली प- पडला. आप- अं, आम्हाला पण काही समजलं नाही आम्ही कुठं जावं काय जावं. सेकंदामध्येच तो पूल खाली आला. पण आम्ही कसं तरी ती जाळी वगैरे पकडलं होतं, अटकून होतो त्यामध्ये. काही लोक आमच्या मागची आणि आमच्या अं, समोरची दबून गेली होती. पण आम्ही कसं तरी ते अं, जाळीला वगैरे पकडून मग आम्ही बाहेर आलो. मग अं, तिथले काही स्थानिक लोक आले, त्यांनी पण अं, आमची मदत केली सर.
तर सर, पर्यटकांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
अं, माझं सांगणं इतकंच आहे का आपण जिथं जातोय तिथं जे इन्स्ट्रक्शन आहेत, अं, जे अं, तिथं लिहिलेलं असतं सर्व काही, ते आपण अगोदर त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. इथं नाही जायचं ति- तिथं नाहीच जायचं आपण. आणि कुठं पण पूल वगैरेवर आपण जातो, त्या पुलाची कंडिशन काय आहे, तो पूल कुठल्या परिस्थितीत ते आ- आ- अगोदर आपण पाहून घ्यायचं, नंतरच तिथं जायचं.
अ, पर्यटकांनी पावसाळ्यात खबरदारी घेऊनच पर्यटन करावे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.